नाही, निश्चित आपण जर पाहिलं तर आम्ही कुठलाही सुलतान वगैरेचा पुतळा जाळलेला नाही. आम्ही ज्याला हे धर्मांध लोक होते की ज्यांनी या भारतामध्ये येऊन कुठेतरी आपल्याला जर पाहिलं तर लोकांचं धर्मांतर केलं होतं. महाराज सपकाळ ज्या व्यक्तीने जे काही केलेलं आहे, शिवाजी महाराजांनी कुठल्या व्यक्तीचं धर्मांतर केलं नाही. महाराजांची तुलना महाराष्ट्रात काय जगात कुठल्याही राजाबरोबर होऊ शकत नाही आणि त्यामुळे तो टिप्या वगैरे हे लोक हे देशद्रोही होते. तर पाकिस्तानमध्ये ज्या लोकांना नाव आहेत, रस्त्याला नाव आहे, ते भारतामध्ये त्यांना कोणी मानत नाही. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती उत्सवाच्या निमित्तानं विविध कार्यक्रम, अगदी रक्तदान शिबिर असेल किंवा अभिवादनाचे कार्यक्रम असतील किंवा अन्नदानाचे कार्यक्रम असतील, मोठ्या प्रमाणामध्ये अहिल्यानगरवासियांनी उत्सव हा साजरा केलेला आहे. आणि असाच उत्सव आणि असाच उत्साह छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्यानंतर प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण होतो आणि त्याच विचारानं हा अहिल्यानगर जिल्हा, अहिल्यानगर शहर, त्याचप्रकारे महाराष्ट्रामध्ये या लोकांनी अशा पद्धतीने साजरा केला पाहिजे.
भैया, 2 दिवसापूर्वी आपण टिपू सुलतान आणि हर्षवर्धन यांच्या पुतळ्याचं दहन केलं होतं. मात्र त्यानंतर मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या म्हणून टिपू सुलतानच्या फोटोचा दुग्धाभिषेक घालण्यात आलाय, काय सांगा?
नाही, निश्चित आपण जर पाहिलं तर आम्ही कुठलाही सुलतान वगैरेचा पुतळा जाळलेला नाही. आम्ही ज्याला हे धर्मांध लोक होते की ज्यांनी या भारतामध्ये येऊन कुठेतरी आपल्याला जर पाहिलं तर लोकांचं धर्मांतर केलं होतं. आणि छत्रपती शिवाजी महाराज जे सपकाळ ज्या व्यक्तीने जे काही केलेलं आहे, शिवाजी महाराजांनी कुठल्या व्यक्तीचं धर्मांतर केलं नाही. प्रत्येक व्यक्तीला सन्मानाने वागणूक दिले, स्वराज्य स्थापन केलं, स्वराज्यामध्ये शासन योग्य पद्धतीने चाललं, महिलांचा सन्मान शिकवला, गोरक्षणाची जबाबदारी शिवाजी महाराजांनी घेतली. त्यामुळे त्याची महाराजांची तुलना महाराष्ट्रात काय जगात कुठल्याही राजाबरोबर होऊ शकत नाही. आणि त्यामुळे तो टिप्या वगैरे हे लोक हे देशद्रोही होते. म्हणजे पाकिस्तानमध्ये ज्या लोकांना नाव आहेत, रस्त्याला नाव आहे, ते भारतामध्ये त्यांना कोणी मानत नाही.